एका वेळी शेकडो लोक जेवायला बसतात. भोजन करून तृप्त होतात. प्रत्येक पदार्थ किती चविष्ट आहे त्याचं वर्णन करतात. एखाद्या पदार्थामध्ये काही कमी पडलं असेल तर तेही सांगतात. पण यासाठी श्रम करणाऱ्यांचे हात कसे राबत असतात ते पाहण्यासारखं आहे. ते भजी कशी झटपट तळतात. पहिल्यांदा ही भजी कच्ची तळून घेतलेली आहेत. पहिल्या फेरीत तळलेली भजी खाण्यासाठी अजून लायक झालेली नाही. ती दुसऱ्या फेरीमध्ये पुन्हा यात घातलेली आहेत आणि त्यांचा रंग आता चॉकलेटी येईपर्यंत ती तळायची आहे.
ते इकडं मारायचं.
पण त्यात नुसती सोडून शांत बसून चालणार नाही, ती सतत हलवावी लागत आहे.
म्हणजे ते ते करायचं.
सतत हलवण्याचं आणि बरोबर वेळ साधण्याचं कौशल्य या भजी तळणाऱ्याला साधलेलं आहे आणि म्हणून तो सहज अशा तऱ्हेनं भजी तळतो. ही भजी तळण्याची पद्धत, याचं कौशल्य कौतुकास्पद आहे.
करायची तुला काय झालं
काय फॉर्म
एल ऍडमिशन घेतलं तुम्ही, इतकं शिक्षण, एवढं वय.
एवढा केला मी फॉर्म भरला पाहिजे पण
रीलचं ऐका पहिलं, रीलचं नंतर तुमचं निमसा सांगा. कारण मीमसा हे रील करण्यापाठी अगोदर सांगतो, ऐकून घ्या. एवढ्या शिक्षणानंतर, एवढ्या गॅप नंतर शिक्षण घेत घेत कसं पुढं आलंय, काय आलंय, हा आता तुमचं सांगा काय होतं, काय काय.
भूक आहे म्हणून आम्ही शिकतो, जर भूक नसती तर मग काय शिकलो नसतो.
हेच वाक्य महत्वाचे आहे, हेच वाक्य महत्वाचं.
भूक म्हणजे नाही नाही शिक्षणाची भूक.
हा
आता लॉला फॉर्म भरलाय रे, म्हणजे लॉ लॉ लॉ
कशाला? लॉला? आता वय किती? पाच फिफ्टी टू ना?
पासष्ट
फिफ्टी टू
सिक्स्टी फाय ए सिक्स्टी फाय सिक्स्टी थ्री चालू आहे.
पुढे होते.
हे बोगस आहे होते सगळं.
झालं, दोन वर्षांनी जस्ट आली,
म्हणजे आपल्या जरा पुढे होता तुम्ही.
हा, एक वर्ष कुठं
म्हणजे दोन वर्षांना हाफ तिकीटमध्ये आहेत, काय अडचण नाही.
हा.
एस टीचा प्रवास मोठा चालू करा.
आणि सगळ्या फॅसिलिटी लागू
नाही, आणि साठ वर्षानंतर काय तर करणार बघा ते.
करणार आहे, करणार आहे.
काय काय साठ
ते का करत झालं माहिती आहे का? लय जण.
चालू बसते लय जण आहेत.
भरपूर भरपूर जण आहेत आणि खर्च महिन्याचा निघणार की संध्याकाळचा.
पासष्ट गाठायला वेळ लागतोय. पासष्ट पासष्ट व्हायला पोचायला का नाही मध्ये वरती लागते आणि मध्ये पडतंय.
लय वर्ष लागते.
काय माहिती आहे, संध्याकाळचा खर्च निघणार खरं त्याचा ह्यांचा महसूल निघतोय ना गव्हर्नमेंटचा.
आता हे बघ, व्हॉट्सअपला एक आलंय, काय माहिती आहे काय?
हा.
सगळ्या बायका जेवायला बसतात, बिअरच्या बाटल्या, दारूच्या बाटल्या आहेत.
हा.
तिथं लिहिलंय पंधराशे लाडकी बहीण पंधराशे रुपये पार्टी आले बघा, अकाउंटवर जमा झाले.
काल डान्स करतायत माहिती की आलते की मी काल बघितले आमच्या डान्स करतात, बायका डान्स करतात.
जे दहा रुपये आल्या जेवत्यात. आता लाडक्या बहिणीचं अकाउंटवर पैसे जमा झाले पंधराशे रुपये.
रक्षाबंधनचा लय निघणार, रक्षाबंधन दिवशी जमा होणार आहेत ना पैसे.
स्टेटसला. होय होय.
नाही नाही, निघणार ते बरंच निघणार आहे रक्षाबंधन.
तवर तवर वरच्या आदेशानुसार फोन येतील.
बोल.
आदेशानुसार.
काल आंदोलन केले की काँग्रेसवाले लेडीजनी, त्यांनी काहीतरी वेगळी मागणी घातली, त्या करताय तर ते द्या आम्हाला फसवाय म्हणून सांगितलं.
कसं आहे संभाजी, जोपर्यंत लबाड पडतंय तोपर्यंत पाठवून बंद झाले.
पुढं काय होईल ते होईल.
होय. आता रेशन कार्ड काय, रेशन दुकान, रेशन दुकान धान्य मिळते म्हणून जात.
हे बा
मध्यंतरी बंद झालं, गपच बसलीत ना, आंदोलन केलं गप बसली.
होय.
आता म्हणायचं चालू झालंय.
आता बारा आयटम मिळणार आहे माहिती आहे?
हा
गणपतीला बारा आयटम मिळणार आहे.
बर.
बारा आयटम मिळणार आहेत, म्हणजे काय बरेच आहेत. तेल तूप पण मिळणार आहे.
गहू आणि तांदूळ फक्त असते.
तुमच्याकडे दोनच आहेत रे, इथे घेतलं.
गहू तांदूळ असणार, परत साखर, तूप असं काय काय लय मिळणार आहे ह्याच्यामध्ये ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात काय.
साखर. बर.
तुम्हाला पंधराशे मिळणार आहे. पंधराशे मिळणार तुम्हाला घरात. हा, तुमचं पण मिळणार. पांढरा आहे.
आमचं केसरी आहे, गव्हर्नमेंटचाच आहे केसरी.
आम्ही पण देणार, आम्हाला पण देणार.
बारा आयटम म्हणताय ना, मिळणार की.
मिळेल म्हणून कौलग्याच आहे बघा. बी एस एन एल कलेक्टर ऑफिसवर राहायला.
कांबळे नव्हतो, त्याचं आडनाव कोलगेच, कौलगेच.
कांबळे, कांबळे. कौलगे आडनाव आहे त्याचं. पण त्याला पण तो कांबळे आहे, कांबळे आहे.
त्याचं आडनाव कौलगेच आहे.
त्यानं म्हणला की मी कौलग्याचा आहे. कुठं असतोस तू? तर म्हणला मी बी एस एन एल होतो. मग रिटायर आहे. होय. राजू खत्रे मग माहीत आहे की मला. तुम्ही तुम्ही बी एस एन एल माहीत नाही असं नाही कोणाला. मला मला माहीत आहे. आणि मी ज्याला काय लांबडलो नाही. कुणावर होता तो पन्हाळगड.